यानंतरची बातमी आहे राज्यभरात पडणाऱ्या पावसासंदर्भामधली. राज्यभरामध्ये आता दिवसभर पावसाचा इशारा देण्यात आलाय. पालघर आणि पुणे घाट परिसरामध्ये पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि कोल्हापूरला सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबई आणि सिंधुदुर्गाला येलो अलर्ट आता जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण पाहतोय की राज्यामध्ये आता पावसाला सुरुवात झालेली आहे. मुंबईसह राज्यभरामध्ये सध्या आता मुसळधार पावसाचा इशारा सुद्धा आता हवामान विभागानं दिलेला आहे. अनेक नदीकाठच्या गावांना सुद्धा आता प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पावसासंदर्भामध्ये आता प्रशासन सुद्धा आता अलर्ट मोडवरती आलेलं आहे. यानंतर आपण आता आमच्या राज्यामधल्या प्रतिनिधींकडून आपण पावसाचे अपडेट्स घेणार आहोत. पालघरमधून विनायक पवार, पुण्याहून रोहन कदम आणि कोल्हापूरहून अमर पाटील सध्या आपल्यासोबत आहे. मी सर्वप्रथम पालघरमध्ये जाईन. विनायक, सध्या पालघरमध्ये पावसाची परिस्थिती कशी आहे?
हो, नक्कीच. गेल्या दोन दिवसापासून पालघर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे कवडास धामणी हे धरण आहे ते यांची धरणाची पातळी जी आहे ती वाढलेली आहे. त्यामुळे या धरणाच्या शेजारी असलेल्या साठ गावांना धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच प्रशासनाद्वारे देखील आज जो आहे तो येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर काल रात्रीपासूनच जो आहे तो पावसाने विश्रांती घेतलेली आहे. मात्र प्रशासनाने या ठिकाणी आज पालघर जिल्ह्यातील शाळा तसेच महाविद्यालय आहेत यांना सुट्टी जाहीर केलेली आहे.
नक्कीच विनायक, तुम्ही सोबतच राहा. मी आता कोल्हापूरला जाईन. कोल्हापूरमध्ये आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्या सोबत आहे. अमर, सध्या कोल्हापूरची जर परिस्थिती बघितली तर कोल्हापूरला नक्कीच दर पावसाळ्यामध्ये पुराचा धोका हा संभवत असतो. आता पंचगंगेच्या पा-, पाणी पातळी आता सध्या काय परिस्थिती आहे पंचगंगेची आणि सध्या आता प्रशासन कशा पद्धतीने पावलं उचलत आहे?
पंचगंगेची पाणी पातळी वाढते आणि कमी होते असं चालू आहे, कारण धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस आहे.
हम्म.
कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व धरणं सत्तर टक्क्याच्या वर भरलेले आहेत. राधानगरी धरण हे पंच्याहत्तर टक्के भरलेलं आहे. आता त्यातून विसर्ग होतोय जोरात. तो विसर्ग होत असल्यामुळे पंचगंगेची नदी पातळी पाणी वाढते वाढते. परंतु कोल्हापूर शहर आणि आजूबाजूला पावसाचं प्रमाण फार कमी आहे, उघडझाप आहे.
हम्म.
कोल्हापूर जिल्हा शहरातून जाणाऱ्या नदीला जर पाणी वाढलं तर ते शहरामध्ये येते आणि पुराची परिस्थिती निर्माण होते. तेच पाणी पुढे शिरोळ आणि जयसिंगपूर या भागामध्ये जाते. शिरोळमध्ये त्याच पाण्याचा प्रवाह प्रादुर्भाव होतो आणि पूर येण्याची परिस्थिती असते. जर धरण क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहिलं तरच पुराचं प्रमाण कमी होईल.
हम्म. नक्कीच. त्यामुळे आता नंतर मी यानंतर आता पुण्यामध्ये जाईन. अमर, तुम्ही सोबतच राहा. पुण्यामध्ये आमचा प्रतिनिधी रोहन कदम सध्या आपल्या सोबत आहे. रोहन, सध्या पुण्याची परिस्थिती काय? खडकवासल्यामधून पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय का? आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो तो म्हणजे बाबा भिडे पूल पुण्यातला, तो पाण्याखाली जायला सुरुवात झाली आहे का?
अ, अजून तरी अशी परिस्थिती उद्भवलेली नाहीये. साधारणतः प- पंचवीस हजार तीस हजार क्युसेकने ज्यावेळेस खडकवासलातून पाण्याचा विसर्ग होईल अ, त्यावेळेस बाबा भिडे पूल जो आहे तो पाण्याखाली जातो. अ, सध्याच्या घडीला अगदी तुरळक पाणी जे आहे ते खडकवासला धरणातून सोडलं जात आहे, कारण का अ, मागील पाच सहा दिवसापासून असा इतका मोठा असा पाऊस जो आहे अ, तो झालेला नाहीये. मागील काही दिवसांपूर्वी दहा बारा पंधरा हजार क्युसेक पर्यंत पाणी जे आहे अ, ते सोडलेलं पाहायला मिळत होतं. अ, परंतु आता पावसाची उघडझाप सुरू आहे. काल देखील रेड अलर्ट दिलेला होता. काल दुपारनंतर देखील अ, काहीसा पाऊस जो आहे तो पडलेला पाहायला मिळाला, परंतु उघडझाप सातत्याने सुरू आहे. अ, मध्यरात्रीच्या सुमारास देखील काहीसा पाऊस जो आहे तो पडलेला पाहायला मिळतोय. अ, पहाटेच्या सुमारास तुरळक पाऊस जो आहे तो पडलेला पाहायला मिळतोय, परंतु आता मागील अ, तास दोन तासापासून पाऊस जो आहे तो शहरातला पूर्णपणे थांबलेला आहे. अ, काही भागांमध्ये पाऊस पडतोय, पण तो घाटमाथ्यांवरती पडतोय. अ, जिल्ह्यातील घाटमाथ्यांवरती पाऊस जो आहे तो सातत्याने मागील काही दिवसांपासून पडतोय आणि त्यामुळेच अ, खडकवासला धरण साखळीतील धरणं जी आहेत ती भरलेली पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे अ, साधारणतः दोन ते अडीच हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग केला जातोय.
खरंय. हम्म
अ, जर का पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडला आणि पंचवीस तीस हजार क्युसेकने पाणी जर खडकवासला धरणातून सोडलं गेलं तर मात्र बाबा भिडे पूल पाण्याखाली जाऊ शकतो.
हो खरंय. त्यामुळे आता आपण पुन्हा एकदा पालघरमध्ये जाऊयात. पालघरमधले आमचे प्रतिनिधी विनायक पवार सध्या आपल्यासोबत आहे. विनायक, पालघरमध्ये सुद्धा पुरा पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. पालघरमध्ये सुद्धा ठिकठिकाणी सखल भागामध्ये पाणी नेहमीच साचतं. तिथे आता प्रशासन कशा पद्धतीची पावलं उचलते आणि काय अधिकचे अपडेट्स आहेत?
हो, नक्कीच. गेल्या दोन दिवसापासून जो मुसळधार पाऊस आहे त्यांनी काल रात्रीपासून विश्रांती घेतल्यामुळे पाण्याच्या पातळी जी आहे ती वाढ आहे ती कमी झालेली आहे. तरीही प्रशासनाने या ठिकाणी खबरदारी म्हणून जे ज्या ठिकाणी सकल भाग आहेत, तसंच चारोटी आहे, वानगाव आहे, डहाणू आहेत, या ठिकाणी ज्या गावातील नागरिक आहेत त्यांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. तसंच धामणे आणि कवडास या ठिकाणची जी गावं आहेत, साठ गावं, त्या ठिकाणच्या गावांनाही इशारा देण्यात आलेला आहे. मात्र जिल्हा प्रशासनाने तरीही ह्या खबरदारी म्हणून आजचा जो येलो अलर्ट आहे त्या अनुषंगाने जिल्ह्यातील महाविद्यालय तसेच शाळा आहेत यांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे.
नक्कीच. त्यामुळे आता आपण पुन्हा एकदा कोल्हापूरला जाऊयात. कोल्हापूरला आमचे प्रतिनिधी अमर पाटील सुद्धा आपल्यासोबत आहे. अमर, जसं आता विनायक यांनी सांगितलं की जर मुसळधार पाऊस पडला तर शाळांना सुट्टी दिली जाते. कोल्हापूरमधल्या पावसाची आत्ताची परिस्थिती काय आणि जर पावसाची परिस्थिती जर आणखीन बिकट झाली तर आणि जर पूर परिस्थिती जर उद्भवली तर आता शाळा प्रशासन आता या पाऊस संबंधामध्ये आता कशा पद्धतीने पावलं उचलतंय?
आतापर्यंत एकोणतीस बंधारे पाण्याखाली आहेत, अठ्ठेचाळीस मार्ग बंद आहेत बंधाऱ्यावरील.
हम्म
त्यामुळे आता काय होईल की जर पावसाचं प्रमाण वाढलं, शहरापेक्षा जास्त शिरोळ भागामध्ये प्रमाण हे वाढतं आणि तिथं पूर परिस्थिती होती, त्यामुळे तिथल्या शाळांना सुट्टी दिली जाते. अजूनही तसं काही प्रकार घडलेला नाही. पावसाचं प्रमाण उघडझाप असल्यामुळे तेवढं नदीची पाणी पातळी वाढते, परंतु ह्याच्या पुराची परिस्थिती अजून जाणवत नाही.
हम्म खरं आहे. त्यामुळे आता सध्या राज्यामध्ये सुद्धा पावसानं जोरदार बॅटिंग करायला सुरुवात केलेली आहे. राज्यभरातल्या पावसाची परिस्थिती आम्हाला आमचे तीन जे प्रतिनिधी आहेत ते देत होते. पालघरहून विनायक पवार, कोल्हापूरवरून अमर पाटील आणि पुण्याहून आमचा प्रतिनिधी रोहन कदम आपल्याला या संदर्भामध्ये माहिती देत होते. तिघांचेही धन्यवाद आणि तुम्ही सुद्धा वार्तांकन करताना काळजी घ्या.
त्यामुळे आपण पाहतोय की राज्यामध्ये सध्या मुसळधार पावसानं आता हजेरी लावलेली आहे. सर्व क्षेत्रामध्ये सध्या आता रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट सुद्धा आता हवामान विभागानं आता देण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण पाहतोय की नदीकाठच्या गावांना सुद्धा आता सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून करण्यात देण्यात येतोय. कोल्हापूरला सुद्धा आता ऑरेंज अलर्ट आता जारी करण्यात आलेला आहे.